नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचं नाव आहे महाराष्ट्र पिंक ई- रिक्षा योजना. ही योजना 28 जून 2024 रोजी अर्थसंकल्पात महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा केलेली आहे. या योजनेच्या 10 शहरामधील महिलांना लाभ घेता येणार आहे. गुलाबी रिक्षा ही योजना केवळ फक्त महिलांसाठीच आहे. ज्या महिलांची परिस्थिती खूप गरीब आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, जेणेकरून त्या महिलांना आपल्या कुटुंबातील व मुलामुलींचे पालनपोषण करण्यासाठी आर्थिक मदत मिळेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ सविस्तर पहा, शेवटपर्यंत पहा. काय काय कागदपत्र, काय काय याच्यामध्ये लागणारे अटी आहेत आणि पात्रता काय आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ही ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा मित्रांनो दिनांक 8 जुलै 2024चा GR आहे. मित्रांनो, याच्यामध्ये प्रस्तावना काय दिलेली आहे? माननीय उपमुख्यमंत्री वित्त महाराष्ट्र राज्य यांनी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा 17 शहरामध्ये मित्रांनो 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मिती चालना भेटणार आहे. त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या शहरात इच्छुक महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचारधारणीत होती. मित्रांनो, तर याच्यामध्ये शासन निर्णय काय दिलेला आहे? शासन निर्णय असा आहे मित्रांनो, राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मिती चालना देणे, त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या, म्हणजे ज्या शहरामध्ये सिटीमध्ये, ज्या मोठ्या सिटीमध्ये जिथे जिथं नोकऱ्या असतात तिथे म्हणजेच मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरामध्ये इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे मित्रांनो. सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरामध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे 10,000 लाभार्थींची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे मित्रांनो. इथं खाली तक्ता दिलेला आहे, त्याच्यामध्ये शहरांची नावं आहेत आणि लाभार्थ्यांची संख्या आहे मित्रांनो. पहिला ह्याच्यामध्ये मुंबई उपनगर, त्याच्यामध्ये 1400, त्यानंतर येते ठाणे, त्याच्यामध्ये 1000 आहे, त्यानंतर पुणे त्याच्यामध्ये 1400 आहे, त्यानंतर आहे नाशिक 700, नागपूर 1400, कल्याण 400, अहमदनगर 400, नवी मुंबई 500, पिंपरी 300, अमरावती 300, चिंचवड 300, पनवेल 300, छत्रपती संभाजीनगर 400, डोंबिवली 400, वसई विरार 400, कोल्हापूर 200, सोलापूर 200 असे एकूण 10,000 रिक्षा मित्रांनो लाभार्थी महिला या मुलींना भेटणार आहे. त्यानंतर खाली आहे मित्रांनो, योजनेचा उद्देश काय आहे याच्यामध्ये राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती चालना देणे. त्यानंतर आहे त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. त्यानंतर आहे राज्यातील होतकरू व मुली व महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे. त्यानंतर राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा. तसंच राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. त्यानंतर योजनेचे स्वरूप काय मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य चालवण्यासाठी इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व करारांचा मित्रांनो ॲड केलेला आहे. याच्यामध्ये GST आहे, रजिस्ट्रेशन आहे, रोड टॅक्स आणि ETC समावेश असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये बँका दिलेल्या आहेत, नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका आणि अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकाकडूनही रिक्षा किमतीचे 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे राज्य शासन 20% आर्थिक भार उचलणार आहे, तर या योजनेचे लाभार्थी महिला व मुली यांच्यावर 10% हा आर्थिक भार असणार आहे मित्रांनो. कर्जाची परतफेड जी दिलेली आहे ती 5 वर्षाची आहे, म्हणजे 60 महिन्याची मित्रांनो दिलेली आहे याच्यामध्ये. त्यानंतर योजनेचे लाभार्थी कोण आहे, तर राज्यातील गरजू मुली व महिला. त्यानंतर आहे मित्रांनो, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय, लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षे दरम्यान असणे अनिवार्य आहे मित्रांनो. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न म्हणजेच एकूण 3 लाखापेक्षा जास्त नसावे मित्रांनो. लाभार्थीकडे वाहन चालक परवाना असणं आवश्यक आहे मित्रांनो. त्यामध्ये सहावं, विधवा व कायद्याने घटस्फोटी, राजगृहामध्ये इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र, तसंच युवती, अनुरक्षण गृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य पहिले देण्यात येणार आहे मित्रांनो. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील प्रमाण कागदपत्रे मित्रांनो आवश्यक आहेत. पहिलं कोणतं आहे, तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज असणार आहे मित्रांनो. लाभार्थी आधार कार्ड व पॅन कार्ड लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला म्हणजे तुमच्या घरामध्ये जो कुटुंब प्रमुख आहे त्याच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला 3 लाखापेक्षा कमी लागणार आहे. त्यानंतर पाचवा आहे बँक खाते पासबुक आणि सहावा आहे मित्रांनो पासपोर्ट आकाराचा फोटो. म्हणजे एकूण 6 डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथं जमा करायचे आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो मतदार ओळखपत्र म्हणजे 18 वर्ष पूर्ण झालेलं मतदार यादीत नाव असल्यास त्याचा दाखला द्यायचा आहे मित्रांनो. तुमचं रेशन कार्ड असेल रेशन कार्ड आणि चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स द्यायचं आहे आणि सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालविणार असल्याचं हमीपत्र हे लिहून द्यायचं असते. त्यानंतर 11 आहे सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं पण एक हमीपत्र आहे तेही तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर आहे सदर लाभार्थ्यांची निवड कोण करणार आहे, तर सदर लाभार्थ्यांची निवड मित्रांनो जिल्हाधिकारी हा अध्यक्षपदावर असणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे परिवहन विभाग अधिकारी सदस्य, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग अधिकारी हा सदस्य असणार आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा ही सदस्य असणार आहे, नागरी बाल विकास विकास प्रकल्प अधिकारी हा सदस्य असणार आहे आणि संबंधित जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी हा सदस्य असणार आहे आणि सचिव. त्यानंतर प्रस्तुत योजनेची अंमलबजावणी करताना प्रत्येक शहरासाठी निश्चित करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या संख्येपेक्षा पात्र असलेल्या लाभार्थ्यांचा अर्ज मोठ्या प्रमाणात जर झाल्यास प्राधान्य दिलेल्या लाभार्थ्यांमधून पारदर्शी लॉटरी पद्धतीने अवलंबन करून योजनेची लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. याच्यामध्ये लॉटरी पद्धतीने सुद्धा मित्रांनो करणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो 11वं पिंक ई रिक्षा खरेदीची कार्यप्रणाली काय आहे? शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विविध कार्यपद्धतीचा वापर करून एजन्सी कंपनीची निवड आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत शासनाच्या मान्यतेने करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर योजनेची कार्यपद्धती काय आहे? इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयास अर्ज करतील. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची राहील. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेला कर्ज देणाऱ्या बँकेची वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सी माहिती देण्यात येणार आहे. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाने निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर करून देण्यात येणार आहे. बँकेकडून घेतलेल्या 70% कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदाराची राहणार आहे मित्रांनो. बँकेने अर्जदाराला रिक्षाच्या किमतीत 70% कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार हा त्या ज्या वाहनाच्या एजन्सीकडे रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला 10% रक्कम भरेल मित्रांनो. त्यानंतर सातवं, अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी 20% रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येणार आहे. आठवा मित्रांनो, याच्यामध्ये रिक्षा खरेदी संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर नववा आहे, पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडून चालवली जात आहे याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रक, पोलीस विभाग आणि परिवहन विभागाचे राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवित असताना आढळून आल्यास संबंधित कारवाई करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि 11व्या, लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे मित्रांनो. 11व्या याच्यामध्ये सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते किंवा नाही हे तपासण्याची जबाबदारी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी या कार्यालयाची राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर 12व्या याच्यामध्ये या योजनेच्या लाभार्थी महिलेने ई रिक्षा घेऊन न चालविणे तसेच कर्जाची रक्कम परतफेड करणे अशा प्रकारचे बाबी निदर्शनास आल्यास संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सदर लाभार्थी महिलेच्या अडचणी लक्षात घेऊन त्याचे समुपदेशन करून समस्येचे निराकरण करतील. तदनंतर अशा प्रकारे समस्या कायम राहिल्यास जिल्हा महिला व बाल विकास अधिकाऱ्यांच्याकडून बँकेशी चर्चा करून नियमानुसार आवश्यक ती कारवाई करण्यात येणार आहे मित्रांनो. सदर योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीत बदल करण्याचे अधिकारी माननीय मंत्री व बालविकास यांना राहतील मित्रांनो. त्यानंतर या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत? तर पहिली अट आहे मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येणार आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरं आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणारे ई रिक्षा योजनेचा लाभ घेतला नसावा. त्यानंतर आहे, सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. महत्त्वाचा आहे मित्रांनो, सदर लाभार्थी महिला ही कर्जबाजारी नसावी. चौथा आहे, कर्ज फेडीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेचीच राहणार आहे. हा एक महत्त्वाचा आहे मित्रांनो. सदर शासन निर्णय हा 5/7/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला निर्णयानुसार निर्मित करण्यात येत आहे मित्रांनो. सदर योजनेसाठी आर्थिक तरतुदीबाबतचे आदेश वगळल्याने निर्मित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महिलांसाठी पिंक रिक्षा याच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.